अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 23 एप्रिल मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे हनुमान जयंती, हनुमंतांचा बजरंग बली यांचा जन्मोत्सव. बघा, प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यात जी पौर्णिमा तिथी असते या पौर्णिमा तिथीच्या दिवशी आपण हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो साजरा करत असतो. पौर्णिमा आणि त्यामध्ये आलेली हनुमान जयंती दोनही शुभयोग एकाच दिवशी आल्याने उद्याचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष आहे. बघा, पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, तर हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो हनुमंतांसाठी समर्पित आहे. खरं तर संपूर्ण वर्षभरात हा एकमेव दिवस असा असतो ज्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि श्री हनुमंत यांची एकत्रित सेवा आणि आराधना करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या हनुमान जयंतीचाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला या एका दिशेला एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यात तुम्हाला या काही वस्तू घालायच्या आहेत. जर उद्या सकाळीच तुम्ही या दिशेला दिवा लावलात आणि दिव्यात जर या काही वस्तू घातल्यात तर अखंड तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि हनुमंतांची कृपा राहील. घरातील विघ्नांचा, संकटांचा नाश होईल. कितीही काही अडथळे जर तुमच्या घरात आलेले असतील तर ते अडथळे दूर होतील, दुःख दूर होतील, संकट टळून जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. खरं तर हनुमंतांची सेवा केल्याने आयुष्यातील संकटांचा नाश होतो, विघ्नांचा नाश होतो आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते. तर माता लक्ष्मीची सेवा केल्याने आपल्या घरात अखंड माता लक्ष्मी जी आहे ती स्थिर होते, घराकडे पैशांचा ओघ वाढत जातो, घरात बरकत येते आणि घरामध्ये असणारे जे 18 विश्व दारिद्र्य आहे हे दारिद्र्य नष्ट होते. आत्ता जो उपाय किंवा जी सेवा सांगणार आहे ही सेवा केल्याने म्हणजे या उपायाची सुरुवात केल्याने फक्त हा एक दिवा या ठिकाणी प्रज्वलित केल्याने तुमच्या आयुष्यातील विघ्नांचा, संकटांचाही नाश होईल आणि तुमची इच्छित मनोकामनाही पूर्ण होईल. घरात अखंड माता लक्ष्मीचीही कृपा राहील आणि तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये सदैव बरकत राहील. तर आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळंच पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्याच्या दिवशी सकाळीच, अगदी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला स्नान वगैरे झाल्यानंतर लगेचच हा उपाय करायचा आहे. ठीक आहे.
तुमच्या घरातील जो दक्षिण भाग असेल, जी दक्षिण दिशा असेल, या दक्षिण दिशेला तुम्हाला एक छोटासा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे आणि याच्यावरती तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता दिवा कुठलाही घेऊ शकतात तुम्ही, मातीची पंटी जरी घेतलीत किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये पंचधातूचा असेल, चांदीचा असेल, स्टीलचा, जो कुठला दिवा असेल तो तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये 2 वातींची पिळून एक वात घालायची आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला मोहरीचं तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल हे हनुमंतांना अत्यंत प्रिय आहे, जे नकारात्मकता संपवण्यासाठी आणि वाईट शक्तींचा, बाधांचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. आता उद्याचा दिवस हनुमंतांसाठीच असल्यामुळे आपल्याला जो दिवा लावायचा आहे तो हनुमंतांना प्रसन्न करणारा लावायचा आहे. त्यामुळे आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, 2 वातींची पिळून एक वात करायची आहे आणि तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ठीक आहे. आता जो तुम्ही दिवा लावलेला आहे त्या दिव्याची जी वात आहे, जी ज्योत आहे ती ही दक्षिण दिशेला असली पाहिजे. अशा पद्धतीने दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. याच्यानंतर तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. मोजून 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. घरातल्या प्रत्येक सदस्यावरून ह्या 7 लवंगा उतरवायच्या आहेत. तुम्ही ओवाळूही शकता 7 वेळा किंवा वरपासून खालपर्यंत 7 वेळा तुम्ही उतरवूही शकता. त्याच्यानंतर या 7ही लवंगा एका वाटीमध्ये ठेवून द्यायच्या. यातील एक वाटीतील लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची, हाताची मूठ बंद करायची आणि एक वेळा हनुमान चाळीसाचं पठण करायचं. संपूर्ण एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचं. हनुमान चाळीसा म्हणून झालं की त्याच्यानंतर हे जे लवंग आहे ते त्या दिव्यात अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, पुन्हा इच्छित मनोकामना व्यक्त करायची, पुन्हा एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा. हनुमान चाळीसा म्हणून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेलं हे जे काही लवंग आहे ते त्या दिव्यामध्ये अर्पण करायचं. अशा सगळ्या सातीच्या साती लवंगा अभिमंत्रित करत, म्हणजे हनुमान चाळीसेचं पठण करत अभिमंत्रित करत त्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला असाच प्रज्वलित ठेवायचा आहे. अगदी सायंकाळपर्यंत हा दिवा असाच पेटता ठेवायचा आहे. दिव्याच्या वरती तुम्हाला एक मोठं भांडं ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही सायंकाळी हा दिवा बघाल किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही हे भांडं काढाल तेव्हा त्या भांड्याला जी काजळी साठलेली असेल ही काजळी सगळी एकत्रित करायची. याच्यामध्ये थोडंसं अजून तेल टाकायचं किंवा थोडंसं तूप टाकलं तरी चालेल आणि हे एकत्रित करून याचा सगळ्या घरातल्या सदस्यांना एक टिक्का लावायचा. तिजोरीलाही लावू शकतात, मुख्य प्रवेशद्वारालाही तुम्ही लावू शकतात. ठीक आहे. याच्यानंतर या दिव्यामध्ये अर्पण केलेल्या ज्या 7 लवंगा होत्या त्या लवंगा त्या दिव्यातून बाहेर काढायच्या. आता सायंकाळी दिवा विझला तरीही चालेल, दिवा सकाळपासून सायंकाळपर्यंत पेटता राहायला पाहिजे इतकं त्याच्यामध्ये तेल आवश्यक घाला. खूप कमीही नको आणि खूप जास्तही नको. समजा जर दिवा पेटताच असेल तर दिवा तसाच ठेवून द्या आणि जर विजलेला असेल तर तुम्ही घासण्यासाठी घेऊन टाकला तरीही चालेल. फक्त त्या दिव्यामध्ये घातलेल्या ज्या 7 लवंगा आहेत त्या 7 लवंगा तुम्हाला काढायच्या आहेत. त्यातील 4 लवंगा घराच्या 4 कोपऱ्यांना तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि राहिलेल्या ज्या 3 लवंगा आहेत त्या कुठल्याही हनुमानांच्या मंदिरामध्ये घेऊन जायच्या आहेत. आणि तिथे घेऊन गेल्यानंतर जे हनुमानांच्या मंदिरामध्ये जो दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यामध्ये यातील 2 लवंगा अर्पण करायच्या आहेत. यातील 2 लवंगा हनुमानांच्या मंदिरात जाऊन त्या दिव्यात अर्पण करायच्या आहेत. बघा, जर तुम्ही उद्या मारुतीच्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाल तर तुम्हाला बऱ्याच लोकांनी तिथे काय काय उपाय आणि सेवा केलेल्या दिसतील, कारण हा जो दिवस आहे ना तो उपाय आणि सेवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगते, 4 लवंगा घराच्या 4 कोपऱ्यांना, उरलेल्या ज्या 2 लवंगा आहेत ह्या 2 लवंगा तिथल्या दिव्यामध्ये, 6 लवंगा झाल्या. जी शेवटची 7वी लवंग राहील ती तुम्हाला हनुमानाच्या चरणांना लावायची आहे. त्याला थोडंसं शेंदूर लावायचं आहे. हनुमानांना शेंदूर जे लावलेलं असतं तर हे शेंदूर तुम्हाला त्या लवंगेला लावायचं आहे आणि त्याच्यानंतर शेंदूर लावलेलं हनुमानांच्या चरणांशी वाहिलेलं हे जे लवंग आहे हे लवंग हाताच्या मुठीत घेऊन पुन्हा एकदा त्या मंदिरामध्ये बसून, तिथल्या गाभाऱ्यामध्ये बसून एक वेळा हनुमान चालीसेचं पठण करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे जे लवंग आहे हे तुम्हाला एखाद्या लाल किंवा भगव्या रंगाच्या कापडात बांधून सतत स्वतःच्या सोबत ठेवायचं आहे. सदैव हे लवंग तुमच्या आयुष्यामध्ये बरकत आणेल, लक्ष्मीलाही प्रसन्न करेल, तुमच्या घरामध्ये कुठलं संकट येणार असेल तर ते संकट टळून लावेल. सदैव अखंड तुमच्या घरामध्ये आपल्या बजरंगबलींची कृपा राहील, ज्यामुळे आयुष्यातील विघ्न संकट टळून जातील आणि तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. अत्यंत म्हणजे अत्यंत साधा पण उद्याचा सर्वात प्रभावी हा उपाय आहे. बघा, सगळ्यांनी नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.